बातमी Aurangabad च्या हिवाळी अधिवेशनात कापसाचा प्रश्न पेटला. विरोधकांनी पेटवलेल्या प्रश्नाला सरकारने उत्तर देताना शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं फुसली. मात्र कापूस उत्पादक शेतकरी अजूनही अडचणीतून बाहेर पडलाच नाहीये. शेतकऱ्यांचा अर्ध्याहून अधिक कापूस शेतातच आहे, तर वेचलेला कापूस अजूनही घरातच पडू नये.
मराठवाड्यात मागच्या वर्षी कापसाला अपेक्षित भाव मिळाला, शिवाय उत्पादनही वाढलं, म्हणून शेतकऱ्यांनी यंदा कापसाची लागवड केली. मात्र यंदा कापसाला भाव न मिळाल्यानं शेतकऱ्यांना चांगला झटका बसलाय.
आमचा भाव आम्हाला परवडत नाही. आम्हाला कापसाला फार खर्च लागलेला आहे. आम्हाला कापसात परवडत नाही. हा, आम्हाला सहाशे रुपये चुन्नी चालली मजुराची. हा, आणि त्याला खत काय हजार रुपये गोणी, हा, त्याला ख खुरपान आणि दोन हजार बावीसशे बावीसशेचा बीज परवडत नाही. शेतकरी अंधारे.
कापसाला भावच दिला नाही सरकारने. एवढं खर्च केलं आम्ही, एवढं खर्च केलं की त्याचा विचार नाही. आणि सरकारचं जो राशन खाते याला खूप भाव झाला नाही का? आता हे भावच नाही तर मग करा तरी काय? त्याला वेचायला पण माणसाला माणसं मिळत नाही, मजुरी जास्ती वाढली.
शेतकऱ्याच्या बाजून सरकार कधी बोलतच नाही ना. त्यांनीच विचार करायला पाहिजे ना, उत्पादन खर्चावर आधारित भाव द्यायचा.
कापसाला हमी भाव द्यावा अशी मागणी होत होती, पण सरकारचं धोरण गरीब शेतकऱ्यांना मारक ठरलंय. आजही कापूस उत्पादक शेतकरी भविष्यात भाव मिळेल या आशेनं थांबलाय.
कापूस विकण्यासाठी बाजारात नेला, तिथे किंमत नाही. वेचलेल्या कापसाला घरी ठेवण्यासाठी जागा नाही. अशा परिस्थितीत शेतकरी अडकलेला आहे. त्यामुळे अर्ध्याहून अधिक कापूस अजूनही शेतात आहे. मात्र याची चिंता सरकारला नाही.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत कापसाच्या दराचा विषय महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह Madhav Savargave, I B N Lokmat, Aurangabad.
बातमी कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तेरेखोल नदीच्या पात्रात शेकडो मगरींचा संचार असल्याचं गावकऱ्यांना आढळून आलंय. इन्सुली गावाजवळ.